नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. S T कर्मचाऱ्यांच्या संपात पवार आणि ठाकरेंची लोक, सदावर्तेंचा आरोप. एस टी कर्मचारी संपात बडतर्फ झालेले, रिटायर झालेले पवार आणि ठाकरे यांच्या संबंधित लोक आहेत. एस टीची कृती समितीनं नाही तर किडे समिती आहे. पाच टक्के मलिदा खाणारे लोक आहेत. गुणरत्न सदावर्ते यांनी टीका करताना म्हटलंय की
या की एस टीतल्या कष्टकऱ्यांची आजच्या तारखेतली जी भूमिका म्हणताय तुम्ही ती खोटं आहे, तशी नाही आहे. हे जे लोक आहेत हे महाविकास आघाडी, शरद पवार आणि उद्धव ठाकरेशी संबंधित काही बोटावर मोजण्या इतके रिटायर्ड झालेले, जे नोकरीमधून काय म्हणतो त्याला तडीपार म्हणता येणार नाही, पण जे नोकरीतून ज्यांना काढून टाकलेले बडतर्फ, जे म्हणजे टायर फिटर आहेत परंतु त्यांनी कधी टायर फिटिंग केली नाही, का प्रदीर्घ काळ रजेवर राहून मजा मारणारे, मौज करणारे ही लोक आहेत. जी संघटना म्हणून जे काही तुम्ही कृती समिती म्हणता, मी तिला कृती म्हणणार, ती किडे समिती. ते किडे लागलेले होते एस टीच्या कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये, ते किडे आले होते. ते किडे जे आहेत एस टीच्या कष्टकऱ्यांनी आझाद मैदानात फवारणी करून त्या किड्यांना ने नेस्तानाबूत केलं होतं, नाश केला होता. हे लोक जे आहेत हे पाच टक्के मलाई खाणारे लोक आहेत. या लोकांना करार पाहिजे. या लोकांनी तुम लढो हम कपडे संभालतो म्हणणारा हा संदीप यांनी शपथेवर सांगावं चॅनल समोर येऊन की त्यानं लिहून दिलंय की संप आहे म्हणून. तसा ॲज सच परिणाम होऊ दिला जाणार नाही आणि लोकांना राजकारणाला बळी पडू दिलं जाणार नाही. आज लोक कर्तव्यावर आहेत. उद्या संध्याकाळी सन्मान्य मुख्यमंत्री मोदयांशी चर्चा करून सातवा वेतन आयोग आणि कष्टकऱ्यांच्या मागण्यांच्या बाबतीत धडाकेबाज उद्या निर्णय आणण्याचा डंके की चोट पे मी कष्टकऱ्यांना सांगत आहे.